O B C आरक्षणाचे अभ्यासक Haribhau Rathod यांनी आज मनोज जरांगे यांची भेट घेतली आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा केली. मराठ्यांना आरक्षण देण्याचा एक नवाच फॉर्म्युला राठोड यांनी जरांगेंना दिलाय, पण अर्ध्या मराठ्यांना आरक्षण देऊन बाकीच्यांना मी काय अंगावर घेऊ का, असं म्हणत जरांगेंनी राठोड यांचा फॉर्म्युला नाकारलाय.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाचा नवा फॉर्म्युला. OBC प्रवर्गाची तीन गटात विभागणी करा. Haribhau Rathod यांचा फॉर्म्युला मनोज जरांगेंना अमान्य. OBC नेते Haribhau Rathod यांनी जालन्यात Manoj Jarange Patil यांची भेट घेतली आणि मराठा आरक्षणाचा एक नवा फॉर्म्युला सांगितलाय. मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण द्यायचं असल्यास हा फॉर्म्युला उपयोगी ठरू शकेल, असा दावा राठोड यांनी केलाय. राठोडांच्या मतानुसार मराठा समाजाची लोकसंख्या लक्षात घेता मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्यास आपलं राजकीय आरक्षण धोक्यात येईल, असा समज OBC समाजात आहे. त्यावर पर्याय म्हणजे सध्या ओबीसींना असलेल्या सत्तावीस टक्के आरक्षणाचे तीन भाग करावे. नऊ टक्के आरक्षण हे भटक्या जाती जमातींसाठी, नऊ टक्के आरक्षण हे बारा बलुतेदारांसाठी आणि नऊ टक्के आरक्षण हे मराठा समाजासाठी ठेवल्यास कोणताही वाद होणार नाही, असा राठोड यांचा फॉर्म्युला आहे. पण राठोड यांचा हा फॉर्म्युला लागू झाल्यास अर्ध्या मराठ्यांनाच आरक्षण मिळेल. त्यामुळे आपण अर्ध्या समाजाला अंगावर घेऊ इच्छित नसल्याचं सांगत जरांगेंनी राठोड यांच्या फॉर्म्युलाला नकार दिलाय.
तर हा जो माझा फॉर्म्युला काय म्हणतो, आपण ओबीसीला किती टक्के आरक्षण देतो तर सत्तावीस टक्के आरक्षण देतो. मग सत्तावीस टक्के आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे दहा टक्के आहे ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही. सत्तावीस टक्के ओबीसीला राहील आणि दहा टक्के आपण मराठा आणि कुणबी आणि लेवा पाटील आणि पाटीदार यांना देऊ शकतो.
नाही, कसं दहा टक्के नाही परवडत. ते मराठा आणि कुणबी एक असे याच्या नोंदी सापडल्या, त्यामुळं दहा टक्के मराठ्यांना देणं आणि वरचे सतरा सात टक्के म्हणजे काय अंगावर घ्यायचे का आम्ही? वरचे सात टक्के म्हणजे त्यांचा फॉर्म फॉर्म्युला तिथं आमच्यासाठी घातक आहे.
राज्यात तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयानुसार आरक्षणाची फेररचना करण्यात आली. त्यानुसार राज्यात अनुसूचित जाती अर्थातच एस सीला तेरा टक्के, अनुसूचित जमाती अर्थातच एस टी साठ टक्के, विमुक्त जाती अ अर्थात व्ही जे एन टी तीन टक्के, भटक्या जमाती ब म्हणजेच V J N T B दोन पूर्णांक पाच टक्के, भटक्या जमाती क अर्थातच V J N T C तीन पूर्णांक पाच टक्के, भटक्या जमाती ड अर्थातच V J N T D दोन टक्के, इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC एकोणीस टक्के असं एकूण पन्नास टक्के आरक्षण देण्यात आलं. त्यानंतर आठ डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आणखी एक शासन निर्णय जारी करून विशेष मागास प्रवर्ग असा नवा प्रवर्ग तयार करून त्याला दोन टक्के आरक्षण देण्यात आलं. त्यामुळे आरक्षणाची टक्केवारी बावन्न टक्क्यांवर गेली आहे. मराठा समाजासाठी स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून वेगळं आरक्षण देणं आता शक्य नाही. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण द्यायचं असल्यास OBC कोट्यातून आरक्षण देणं हा एकमेव पर्याय आहे. आता त्यासाठी सरकार कोणता फॉर्म्युला वापरणार ते पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Saam T V news.